मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 16 डिसेंबरच्या भागामध्ये सार्थक सांगत असतो, आपलं मॅरेज सर्टिफिकेट आलं ना की आपण हॉलच्या दारावरती त्याला छानपैकी फ्रेम करून ठेवूया, म्हणजे येता जाता कुणीही येईल ना आणि ते बघेल. आनंदी म्हणते, सर काय चाललंय तुमचं? मग आता सार्थक चेष्टा करून तिकडून निघतो आणि बेणारेंना गाडीत सांगत असतो की ॲडव्होकेटची अपॉइंटमेंट घ्या, महत्त्वाचं काम आहे. बेणारे म्हणतात, काय महत्त्वाचं काम? यावरती सार्थक सांगतो, काही नाही, आनंदी आणि माझ्या मॅरेज सर्टिफिकेटचं मला ना एक सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. यावरती बेणारे म्हणतात, ठीक आहे, पण तुम्हाला माहिती आहे का आनंदीच्या घरामध्ये थोडंसं प्रॉब्लेमॅटिक चाललेलं आहे. सार्थक म्हणतो, काय झालं? यावरती बेणारे म्हणतात, त्यांनी घराची चावी दिली आणि ते मनोज दादा आहेत ना, ते खूप चिडले होते. आता मात्र मनोज आणि सगळे बाकीचे घरचे जुन्या घरी येतात. जुन्या घरात जळल्याचे अवशेष असतात, बरीचशी घाण असते, पण मनोज सांगत असतो, नाही, आपण इथेच राहायचं. तोपर्यंत अर्णव आता पायऱ्यांवरती खेळत असतो आणि तो खाली पडणार तितक्यात आनंदी त्याला सावरते आणि खाली घेऊन येते. अर्णव ओरडायला लागतो, आई मला बघ काय करते, मला खेळू देत नाहीये. तितक्यात तिथे शलाका येते आणि म्हणते, झालं, मोठ्या माणसांना त्रास देतेस तेवढं कमी आहे, तर आता त्या लहान मुलाच्या नादी लागायला लागलीस का? यावरती आनंदी म्हणते, नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. पायऱ्यांवरून खेळता खेळता तो खाली पडला असता आणि म्हणून त्याला फक्त मी सावरत होते, बस इतकंच. यावरती इकडे आता आवाज वाढवत शलाका म्हणते, तू नको मला सांगूस, तो इतके वर्षानुवर्ष पायऱ्यांवरती खेळत आहे, तू आत्ता आलीस आणि तू मला सांगणार का की तो पायऱ्यांवरून खेळता खेळता पडत होता ते? हे बघ, मला माहिती आहे पायऱ्यांवरून खेळता खेळता तो कधीच पडला नाही, पण बाबा त्या दिवशी कधी पडले काका हे मात्र मला माहिती आहे. तूच त्यांना धक्का दिलास ना आणि आत्ता याला धक्का द्यायला चाललीस का? आनंदी म्हणते, तुम्ही माझ्यावरती काहीही आरोप करताय. शलाका म्हणते, गप्पा बस, तुला तर मी आता सोडणारच नाही. असं म्हणत शलाका आनंदीला आता त्रास देत असताना तिथे आदर्श येतो आणि शलाका, खबरदार, काय चाललंय हे सगळं, का आनंदीला त्रास देतेस? असं म्हटल्यावर ती शलाका म्हणते, बरोबर आहे, आता सार्थक घरात नाहीये ना, मग सार्थक नसल्यावरती हिची बाजू कोण घेणार, तर तू हवेसच ना, तू हिची बाजू घ्यायला समर्थ आहेस अगदी. असं म्हणत शलाका आता इकडे आदर्शलाच ओरडायला लागते. त्यावर ती आदर्श म्हणतो, झालं काय? आनंदी म्हणते, अर्णव इथे खेळत होता, तो पायऱ्यांवरून खेळता खेळता पडला असता म्हणून मी त्याला सावरायला गेले. यावर शलाका म्हणते, सावरायला नाही, त्याला ना हीच पाडायला आली होती. तितक्यात आता आवाज ऐकून इथे वृंदा आणि सुधा येतात आणि काय झालं विचारलं असता शलाका म्हणते, बघितलंस ना ही आनंदी कशी आहे ती, ही अर्णवला धक्का देत होती, मी हिला बोलले तर हा आदर्श दादा येतो, मी ह्याची सख्खी बहीण आहे तरीसुद्धा हा माझ्या अंगावरती ओरडतो. सार्थक आणि आदर्श दादा नेहमी हिची बाजू घेतात. यावरती आदर्श म्हणतो, सख्खी बहीण काय गुणाची आहे ना हे मला माहिती आहे, सख्ख्या बहिणीच्या अंगात किती किती कला आहेत ते सगळं सगळं मला माहिती आहे, त्यामुळे तू मला सांगू नकोस. आनंदीला तू त्रास देत होतीस आणि यापुढे आनंदीला त्रास झालेला मला चालणार नाही, या घरची सून आहे ती. यावरती आता इकडे वृंदा म्हणते, ती ह्या घरची सून आहे, मग ही मुलगी आहे ना, मुलीच्या अंगावरती असं ओरडतात का? आदर्श म्हणतो, मग त्या मुलीला कळायला नको की या घरच्या सुनेला असा आपण त्रास द्यायचा नाही ते.
यावरती शलाका म्हणते, दरवेळेला ही आनंदी आल्यापासून दरवेळेला माझ्या बाबतीत हे असंच होतं, म्हणजे हे दोघं भाऊ मिळून मला काडीची किंमत देत नाहीत, माझ्या अंगावरती नुसते ओरडत असतात, मला नुसता त्रास देत असतात, आता मला इथे थांबायचंच नाही असं म्हणत रागारागात शलाका तिकडून निघून जाते. आणि ती गेल्यावरती वृंदा म्हणते, बघितलंस ना सुधा, ही मुलगी आली आणि या घरातली शांती नुसती भंग करून गेलेली आहे. आदर्श म्हणतो, कोण शांती भंग करते घरातले हे बघा तुम्ही. वृंदा म्हणते, झालं तुझं समाधान झालं, तुला आनंद वाटला असेल ना, तुला आनंद वाटला असेल की हे सगळं तुझ्यामुळे घडलंय आणि दोन भावंडांच्यात वाद झालाय, बरोबर आहे, ही तुझं सगळं काम आहेत असं म्हणत आता ती मुद्दाम आनंदीवरती बोलते आणि तिला शब्दांचे वार करून घायाळ करत असते. आनंदी बिचारी उदास होते. तोपर्यंत सार्थक अण्णांना भेटतो आणि म्हणतो, काय हे अचानक रूम वगैरे बदलायचं? यावरती अण्णा म्हणतात, म्हणजे ना मनोजला या सगळ्याची खूप गिल्ट आहे, दारूच्या नशेमध्ये त्याच्यामुळे तुमच्या बहिणीचं लग्न मोडलं, त्यामुळे त्याला तसं वाईट वाटतंय आणि म्हणूनच कदाचित त्याने हा निर्णय घेतलाय. सार्थक म्हणतो, नाही अण्णा, तुम्हाला समजत नाहीये. यावरती अण्णा म्हणतात, नाही हो, आता पुन्हा तो ही चूक करणार नाही. सार्थक म्हणतो, तुम्हाला असं वाटतंय अण्णा, म्हणजे तुम्ही चुकीचं म्हणू नका, हा पॅटर्न मला माहिती आहे, भाईला या सगळ्यातून मी कसं बाहेर काढलंय मला माहिती आहे, पण हा पॅटर्न दारू पिणाऱ्या माणसांचा असतो, ते फक्त कबूल करतात की मी असं करणार नाही, परत तेच करतात. त्यांना जर आपल्याला व्यवस्थित बरं करायचं असेल तर मुळापासून हा आजार संपवायला पाहिजे आणि त्यासाठी काहीतरी करायला पाहिजे असं म्हणत सार्थक अण्णांना समजावून सांगत असतो आणि सार्थकच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन असतो जेणेकरून मनोजला या सगळ्यातून त्याला बाहेर काढता येईल. तोपर्यंत इकडे आता सुद्धा देवखोलीमध्ये दिवा लावायला येते आणि देवाकडे प्रार्थना करत असते, बघतोच ना काय चाललंय हे, या घरामधली शांती पुन्हा पहिल्यासारखी परत येऊ दे, ही मुलगी आल्यापासून जी शांती भंग झाले ती शांती आता या घरात पुन्हा येऊ दे. तितक्यात तिथे आकांक्षा येते. त्यावेळेला सुधा म्हणते, अक्कू तू लाव बरं दिवा. आकांक्षा म्हणते, का गं आई? यावरती सुधा म्हणते, लाव तो दिवा. आकांक्षा म्हणते, आई सॉरी आणि thank you. सुधा म्हणते, का गं? आकांक्षा म्हणते, म्हणजे त्या माणसांना मी इतकं काही बोलले त्यामुळे तुला राग आला ना, पण ती माणसं खरंच तशी आहेत, तू मला माफ केलंस ना यासाठी खूप खूप आभार असं म्हणत आता आकांक्षा सुधाचे आभार मानते आणि तिला thank you म्हणते. सुधा म्हणते, हे बघ, यापुढे काहीही बोलताना जरा विचार कर आणि दिवा लावून घे बाळा, मी तुझ्यावरती रागवले नाही असं म्हणत सुधा तिला आता मायेने डोक्यावरून हात फिरवते आणि दिवा लावायला सांगून ते निघून जाते. आकांक्षा मध्येच विषय काढते, अगं आनंदी बहिणीला पण माफ. त्यावरती सुद्धा काहीच रिॲक्ट होत नाही, निघून जाते आणि तितक्यात आकांक्षाचा फोन वाजतो. अननोन नंबर असतो आणि तितक्यात आनंदी तिकडून पास होत असते. तर आकांक्षा म्हणते, आनंदी बहिणी अगं इकडे ये ना, म्हणजे तू जरा दिवा लाव, मला एक कॉल आलाय, तो मी कॉल घेते. आनंदी म्हणते ठीक आहे आणि आनंदी दिवा लावायला येते. तोपर्यंत इकडे प्रथमेशचा जो मुलगा पाहायला आलेला असतो आकांक्षाला त्याचा कॉल येतो. प्रथमेश बोलतोय मी असं म्हटल्यावर ती आकांक्षा म्हणते, आता काय तुमचं ज्या वेळेला स्टँड घ्यायचा होता त्यावेळेला स्टँड तुम्ही घेतला नाहीत आणि आत्ता आत्ता फोन करताय, जेव्हा बोलायचं तेव्हा बोलला नाहीत. तुमच्या आईवडिलांची परवानगी घेतलीत का माझ्यासोबत बोलायला? प्रथमेश म्हणतो, मला माहिती आहे तुमचा माझ्यावरती खूप राग आहे आणि तुमचा राग साहजिक पण आहे, पण खरं सांगू का तर मला तुम्हाला भेटायचं आहे, बोलायचं आहे. आकांक्षा म्हणते, नाही, जे भेटायचं आणि बोलायचं होतं ते तुम्ही सगळ्यांच्या समोर भेटून बोलायला पाहिजे होतंस. असा हे आता फोन करून मला बोलण्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाही आहे, असं म्हणत आकांक्षा फोन ठेवते आणि खूप चिडलेली असते. तोपर्यंत आनंदी इकडे दिवा लावायला येते, तर वृंदा येते आणि तोंडाने फुंकर मारून ती माचीस बंद करते आणि सांगते, तू ह्या घरचा दिवा लावणार नाही. या माणसांच्या म्हणजे या घरातल्या माणसांवरती ताबा मिळवण्याचं काम तर करतेस, आता देवावरती पण ताबा मिळवताय. यावरती आनंदी म्हणते, काय करताय तुम्ही? लावलेल्या दिव्याला विझवण्याचं कसं काय तुम्ही करू शकता? हे बघा, मी फक्त दिवा लावते, ताबा वगैरे काही घेत नाहीये. वृंदा म्हणते, मला माहिती आहेत ना तुझी सगळी ही नाटकं. आणि हा सगळा आवाज ऐकून तिकडे सुधा येते आणि काय चाललंय काय चाललंय असं विचारलं असता वृंदा म्हणते, तू सांगितलंस का हिला दिवा लावायला? सुधा म्हणते, नाही, मी नाही, मी तर आकांक्षाला सांगितलं होतं दिवा लावायला. आकांक्षा असं म्हणत असताना आकांक्षा येते आणि म्हणते, मी वहिनीला दिवा लावायला सांगितलं. सुधा म्हणते, हिंमत कशी झाली तुझी हिला दिवा लावायला सांगायची? या मुलीला आम्ही या घरची सून मानत नाही, ती या घरचा दिवा लावणार नाही म्हणजे नाही. वृंदा म्हणते, हे बघ, निघून जा इथून आत्ताच्या आत्ता. त्यावर ती सुधा म्हणते, तुला सांगितलं ना या घराशी तुझा काही संबंध नाही, मी हात जोडते, तू इथून निघून जा बरं. असं म्हणताच आनंदी तिकडून जायला निघते. तितक्यात तिथे सार्थक येतो आणि म्हणतो, आनंदी कुठेही जाणार नाही, लावा दिवा, मी तुमच्या पाठीशी आहे, ही माचीस घ्या आणि दिवा लावा. काही लोक आगीमध्ये तेल ओतून काडी लावतात आणि तुम्ही फक्त देवाचं काम करताय ना दिवा लावायला, तर ही काडी नक्कीच लावा, देव आहे समोर तुमच्या आणि पाठीशी तुमचा नवरा. असं म्हणत आता मात्र सार्थक माचीस देतो आणि दिवा लावायला सांगतो. आनंदी आता दिवा लावते. इकडे वृंदाचा नुसता जळफळाट होतो, पण त्यात सुद्धा वृंदा नाटक करत तो दिवा विझवायला येतेच, पण त्यावेळेला लावलेला दिवा आनंदी तिला विझवू देत नाही आणि म्हणते, लावलेला दिवा विझवू नका. असं म्हणत आनंदीने पहिल्यांदा वृंदाला विरोध केलेला असतो. त्यानंतर मात्र इकडे घरी सगळेच जण घरामध्ये असताना दार वाजतं, मनोज दार उघडतो, सार्थक आणि आनंदी दारामध्ये असतात. मनोज म्हणतो, तू इथे? यावरती अण्णा, मालती, लीना सगळेच येतात. अचानकपणे सार्थक आणि आनंदी इकडे कसे काय आले? सगळ्यांना आश्चर्य वाटतं. त्यावेळेला आता मात्र इकडे सार्थक म्हणतो, माझं काम होतं म्हणून मी इकडे आलेलो आहे. अण्णा म्हणतात, काय झालंय तरी काय आणि ह्या बॅगा तुमच्या हातामध्ये? यावरती सार्थक म्हणतो, आता आनंदी कायमची इकडेच राहणार आहे. हे मात्र ऐकल्यावरती अण्णांना खूप मोठा धक्का बसतो. नक्की काय झालंय, सार्थक सर का रागावलेत? या सगळ्याचा अण्णांना काही उलगडा होत नसतो आणि अण्णा म्हणतात, काय झालं ॲक्च्युली? सार्थक आणि आनंदी दोघं स्वतः, दोघं म्हणजे दोघंही इथे राहण्यासाठी आलेले असतात. यामागे सार्थकचा आता काय प्लॅन असतो हे मात्र कळत नाही. पण इकडे या मनोजची दारू सोडवण्यासाठी दोघांनी घरी येण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि त्यामुळे आता नक्की मालिकेमध्ये काहीतरी चांगले बदल होताना दिसणार असतात.